ठाण्यात ओबीसी जनमोर्चाने राज्य सरकारचा मराठा आरक्षण GR फाडून तीव्र निषेध व्यक्त केला आहे. येणाऱ्या काळात समाज तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही यावेळी दिला आहे.
ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ओबीसी जनमोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील राज्य सरकारच्या GRचा निषेध केलाय. आंदोलकांनी हा GR फाडून सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केला. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करत आपली भूमिका मांडली. कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांना विश्वासात न घेता हा GR काढल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. ओबीसी समाज येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन छेडणार असल्याचे जाहीर केलंय. त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे.
बघा, आज तुम्हीच पत्रकार बांधव सांगू शकता, मराठा कुठल्या अँगलनी मागासलेला आहे. त्यांना 100-100 एकर यांच्या शेती आहेत, साखर कारखाने, सोसायट्या हे असताना कसं काय मागासलेलं झालंय? तुम्ही आज जबाबदारीने सांगू इच्छितो, हे जे आरक्षण आहे हे राजकीय आरक्षण आहे. यांना ओबीसी मधून लढवायचं आहे. आमचे जे ओबीसीचे काय बांधव येणाऱ्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचा कुठला सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती होऊ नये, सगळ्या ठिकाणी यांचा उमेदवार उभा राहावा म्हणून हे रचलेलं षडयंत्र आहे आणि याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे आहेत हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो.
त्यांना राज्यसत्तेतून हलवायचा अशा प्रकारचा आजचा डाव आहे. हा कपटी डाव आहे.
आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे, लक्ष्मण हाके सर हे ठरवणार आहेत. आम्ही ओबीसी बांधवांना आवाहन करतो, ही वेळ नाही, आत्ताचीच वेळ आहे आपलं आरक्षण वाचवायचं. म्हणून जो कोणी उमेदवार असेल, कसला काय असू द्या, त्या उमेदवाराला मतदान करा. आणि ह्या लोकांनी आता जे जे जरांगेच्या व्यासपीठावर गेलेत, जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, त्यांची नोंद आमच्याकडे आहे. त्यांना कधी कदापि ओबीसी समाज मदत माफ करणार नाही.
क्षमा माफ करणार नाही.
कारण का तुम्हाला ओबीसीने मतदान नाही केलं, फक्त एका समाजावर निवडून आले का तुम्ही? तुम्ही संविधानिक शपथ घेताय, हा कुठला प्रकार आहे? आम्ही 5 मेला सर्वोच्च मेनी दिलेला आदेश आहे, त्या आदेशाचा पण तुम्ही पायमल्ली करता.
आणि दोन्ही हा. एकंदरीत उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
ओबीसी आणि मराठा एक नाही.